मोरांबा या मालिकेच्या 15 मार्चच्या भागामध्ये जान्हवी सांगत असते, झाली हा डान्स कॉम्पिटिशन कंप्लीट झालेली आहे, आता मात्र अक्षय तू निवड कर कोण जिंकलं ते. अक्षय म्हणतो मी काय निवड करणार आणि निवड करून मी काहीही देऊ शकत नाही, म्हणजे माझ्याकडे बक्षीस म्हणून देण्यासाठी काहीही नाही आहे. जान्हवी म्हणते नसू दे, बक्षीस देण्यासाठी काही नसलं तरीसुद्धा जिंकलं कोण हे तर तू सांगूच शकतोस ना. यावरती अक्षय म्हणतो मी दोघींचे पण डान्स पाहिलेले आहेत, या दोन्ही डान्समध्ये कम्पेअर केलं तर रेवाने डान्स चांगला केला. यावरती रेवा भलतीच खुश होते, पण अक्षय लगेचच पुढे आता उत्तर देतो, रेवाने जरी डान्स चांगला केला असला ना तरी माणूस म्हणून मला फक्त आणि फक्त रमाच आवडलेली आहे, कारण तिने कसाही असेल वेडावाकडा डान्स केला असेल, तिला डान्स येत नसेल, पण तरीसुद्धा खरं तर तिने माझं मन जिंकलेलं आहे आणि माणूस म्हणून जर मला कंपॅरिझन करायचं असेल तर मात्र मी रेवालाच मार्क देईन, असं म्हणत आता मात्र इकडे रेवाची पूर्णपणे बदनामी करत रमालाच त्याने आता चॉईस केलेलं असतं. रेवा म्हणते पण मी डान्स केला ना. यावरती अक्षय म्हणतो डान्स तू करिअर म्हणून निवडू शकतेस, पण ना स्वभाव हा तुला काही निवडता येणार नाही, तो स्वभाव फक्त आणि फक्त रमाचाच चांगला आहे, असं म्हणत अक्षय आता रेवा जिंकून पण तिला हरवून टाकलेलं असतं. इकडे रेवाचा नुसता जळफळाट होतो. नंतर आता रमा आणि अक्षय दोघंजणं घरी येतात. त्यावेळेला अक्षय म्हणतो कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आई वडीलच आपल्या मुलांना वाढवण्यामध्ये खूप मोठी चूक करतात, म्हणजे त्यांच्या त्यांच्यात कॉम्पिटिशन लावायची, त्यांच्या त्यांच्यात असं हे करायचं, हेल्दी वातावरण घरातलं काही राहतच नाही. यावरती मात्र आता अक्षय म्हणतो हेच आहे ना, एकमेकाशी कॉम्पिटिशन करणं, मग त्या मुलांना कॉम्पिटिशनशिवाय दुसरं काही दिसतच नाही. रमा सांगते आपली मुलं झाली ना की आपण त्या दोघांच्यामध्ये कधीच अशी कॉम्पिटिशन ठेवायची नाही. अक्षय म्हणतो काय आपली मुलं, बोल बोल परत बोल. मग रमा अगदी गोड लाजते. त्यावेळेला आता मात्र इकडे रेवा आणि अभि या दोघां वेगळंच काहीतरी चालू असतं. रेवा आता दारू प्यायला बसलेली असते, बराचसा चकणा घेतलेला असतो आणि कधीही असा कुणाही सोबत न पिणारा अभि मात्र तिकडे येतो आणि म्हणतो रेवा काय झालंय, कसलं दुःख आहे? रेवा सांगते एखाद्याचं दुःख जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या लेवलला येऊन बसावं लागतं. अभि म्हणतो बरोबर आहे. मग अभिसुद्धा रेवासोबत चिअर्स करतो आणि दारू प्यायला लागतो. रेवा सांगते कसं आहे ना, आपण कितीही दुसऱ्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी दरवेळेला आपण कुठेतरी कमीच पडतो. म्हणजे बघ ना, ही रमा, या रमाला माझी आई दारात पण उभं करायची नाही, पण या रमाला मी आसरा दिला, मी तिला मैत्रीचं स्थान दिलं, तरीसुद्धा ही रमा माझ्यावरतीच उलटली. यावरती अभि म्हणतो बरोबर आहे, म्हणजे आपण एखाद्याला नको त्या गोष्टीपेक्षा जास्त महत्त्व दिलं ना की असं घडतं. म्हणजे बघ ना, मी घरामध्ये सगळ्यांचं सगळं ऐकायचो, मी घरामध्ये सगळ्यांना रिस्पेक्ट द्यायचो, पण अक्षयने कधी ते नाही केलं. त्याची मनमानी केली तरीसुद्धा तोच चांगला, तरीसुद्धा त्यालाच सगळेजण कौतुक करणार. मला न हे काही पटत नाहीये, माझ्यासोबत दरवेळेला अन्याय होऊन सुद्धा मी गप्प बसायचं.
असं म्हणत आता मात्र अभि रेवाच्या बोलण्यामध्ये भुललेला असतो आणि रेवा जे बोलेल त्याला होला हो करत असतो. इकडे आता अक्षय सांगत असतो, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आपण आता थोडंसं आपला विचार करायला पाहिजे. तुला मी म्हटलं होतं ना की मुरांब्याच्या बरण्या सगळ्या चांगल्या विकल्यास तर माझ्याकडे तुझ्याकडे सरप्राईज आहे, तर हे आहे सरप्राईज. असं म्हणत तो रमाला जे सरप्राईज दाखवतो त्याच्याने रमाला सरप्राईज बसण्यापेक्षा धक्काच जास्त बसतो. रमा म्हणते हे काय? यावरती आता मात्र अक्षय म्हणतो 10वीची पुस्तकं आणलेत. हा म्हणजे मला नवीन पुस्तकं आणायला काही जमलं नाही, पण सध्या या पुस्तकांनी तू अभ्यास सुरू कर, बघू मग आपण नवीन पुस्तकांचं. रमा म्हणते या वयात आणि मी शिक्षण घेणार. अक्षय म्हणतो काय झालं, शिक्षणाला कोणतंही वय नसतं. रमा म्हणते नाही नाही मला नाही जमणार. अक्षय म्हणतो काहीही झालं तरी तुला शिक्षण पूर्ण करायला पाहिजे, तुझ्या परिस्थितीनुसार तुझं शिक्षण अर्धवट राहिलंय, ते शिक्षण तुझं तू पूर्ण करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. असं म्हणत अक्षय आता रमाला 10वीच्या परीक्षेला डायरेक्ट बसवण्याचा विचार करत असतो. इकडे आता अभि सांगत असतो दरवेळेला मी फक्त माघार घेत असतो, मीच माघार घेतो, अक्षयचा नेहमीच पुढाकार असतो, अक्षयचं सगळेच कौतुक करतात, पण आता नाही, आता बास झालं, मी सुद्धा कुणीतरी आहे, मला सुद्धा मानपान आहे, हे मी सगळ्यांना दाखवून देणार आहे. असं म्हणत अभि आता इकडे रेवाच्या बोलण्यात येतो. रेवा म्हणते म्हणजे तू माझ्या प्लॅनमध्ये सामील आहेस ना? अभि म्हणतो हो, आता जो काही तुझा प्लॅन असेल ना त्यामध्ये मी पूर्णपणे तुझी साथ देणार आहे. असं म्हणत अभि आता रेवाच्या बोलण्यामध्ये भुलतो आणि तिच्या जाळ्यामध्ये अचूक अडकलेला असतो. तोपर्यंत इकडे आता दारू पिऊन टुल्ल झालेली रेवा मात्र अक्षयच्या रूमकडे यायला निघते. इकडे रमा आणि अक्षय दोघंजणं बोलत असतात. अक्षयला रमा सांगत असते मला खरंच नाही जमणार, मला जमणारच नाही हे सगळं करायला, तुम्ही काय बोलताय, आणि माझा ना सगळ्यात वीक विषय आहे तो म्हणजे इंग्लिशचा, मी कसं काय हे सगळं करणार आहे, मला नाही जमणार, मी नाही करणार. यावरती अक्षय म्हणतो असं काय करतेस, तुला करायला पाहिजे, तुला जमणारच. रमा सांगते मला बिलकुल जमणार नाही आणि रमा अंगावरती गोधडी घेऊन झोपी जाते. अक्षय म्हणतो तू कितीही झोपी जाण्याचं नाटक केलंस ना तरीसुद्धा मी तुझ्याकडून सगळं करून घेणार. तोपर्यंत दार वाजतं, दारामध्ये रेवा असते. रेवा दारू पिऊन आलेली असते आणि ती म्हणत असते अक्षय अक्षय मला तुझ्याशी बोलायचं आहे. अक्षय म्हणतो जरा तरी गोष्टींचं भान ठेव, रमा झोपले, किती वाजले, तू निघ इथून. यावरती रेवा सांगते नाही मला नाही इथेच बोलायचं आहे तुझ्याशी. अक्षय म्हणतो अगं चांगल्या घरातल्या मुली असं करत नाहीयेत, तुझ्या आयुष्यामध्ये काय करायचं हे तू ठरव आणि तुझं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचव. रेवा सांगते नाही मला माझं आयुष्य बर्बादच करायचं आहे. अक्षय म्हणतो करायचं आहे ना, मग इथून बाहेर जा आणि बर्बाद कर, इथे नको थांबू. असं म्हणत अक्षय तिला तिकडून हकलून देतो. रेवा रडत रडत तिकडून निघून जाते. तोपर्यंत रमाला जाग येते. रमा म्हणते काय झालं, कुठे गेली, कोण आलं होतं? यावरती अक्षय म्हणतो काही नाही, रेवा आली होती, दारू पिऊन टुल्ल झाली होती आणि इथे फालतूची बडबड करत होती. असं म्हणत तो रमाला म्हणतो की या सगळ्यामध्ये ना रेवाला तिच्या मनासारखा कोणतरी जोडीदार मिळाला ना तर कदाचित ती या सगळ्यातून सुधारेल.
यावरती रमा म्हणते मला पण असंच वाटतंय. तोपर्यंत इकडे आता एक मोठे होर्डिंग लावलेले असतात, प्रश्न कोणताही असू दे आम्ही तुमचा प्रश्न सोडवणार. लग्न तुटले, मुलीने फसवलंय, उत्तर देणार अथर्व. आता हे बोर्ड आपल्याला का दाखवला असतो हे मात्र काही कळत नाही. इकडे रमा सकाळी उठते आणि विचार करते बरं झालं हे नाहीत ते बरं झालं, म्हणजे मला अभ्यासासाठी फोर्स करायला कोणीच नाही आहे. पण तितक्यात तिथे अक्षय येतो आणि चल आज इंग्लिशचा अभ्यास सुरू करायचा आहे असं तिला म्हणतो. रमा म्हणते इंग्लिश मी म्हटलं ना मला हा विषय नाही जमत, मी त्याचा अभ्यास करणार नाही. अक्षय म्हणतो तू काहीही म्हटलीस ना तरी तुला इंग्लिशचा अभ्यास करायलाच लागेल, कारण वय कितीही असलं ना तरीसुद्धा लोक किती उशिरा अभ्यास सुरू करतात, तुलासुद्धा करायलाच पाहिजे. फायनली रमा अभ्यास सुरू होतो. इकडे आता ज्या वेळेला रेवा बाहेर जायला निघते, आई आजी तिला काहीतरी गोष्ट विचारते तर ती म्हणते मला नाही माहिती. यावरती आई आजी म्हणते ज्या गोष्टी रमाला माहिती आहेत त्या तुला माहीत नाही आहेत. रेवा म्हणते का, एका कामवालीसोबत तुम्ही मला का कम्पेअर करताय? यावरती आई आजी चिडते आणि ए ती कामवाली नाही आहे फक्त असं म्हणत आई आजी तिला मात्र चांगलीच खडसावते. आई आजींनी रेवाला रमाची बाजू घेऊन खडसावल्यामुळे मात्र आता रेवाला जबरदस्त धक्का बसतो. अक्षय हे सगळं पाहत असतो आणि तो म्हणतो हिऱ्याची चमक ही कधी ना कधीतरी जोहरीला कळते, हिऱ्याची चमक ही नेहमीच चमकत राहते, मग तो कोळशात असला तरीसुद्धा हिरा हा चमकतोच.